Ahilyanagar जिल्ह्यातील महामार्गांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून महामार्गावरील वाहतूकदारांना या दुरावस्थेमुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नगर मनमाड महामार्ग रखडला आहे. या महामार्गाच्या कामाबाबत थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी देखील हात टेकले आहेत. या महामार्गाच्या दुरुस्तीमुळे या रस्त्यावर अनेक छोटे मोठे अपघात घडून अनेकांनी आपले जीव गमावले आहेत, तर अनेक जण कायमस्वरूपी दिव्यांग झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान मनमाड महामार्गावर एखादा मोठा अपघात झाल्यानंतर, काही जीव गेल्यानंतर प्रशासन जागे होते आणि केवळ प्रवाशांच्या तोंडाला पाने पुसण्यासाठी डागडुजी केली जाते. हीच अवस्था जिल्ह्यातील बहुतांश राष्ट्रीय महामार्गाची झाली आहे. अशाच नगर जिल्ह्यातून जाणाऱ्या अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गाची अवस्था सध्या पाहायला मिळते. मनमाड महामार्गावरील वाहतूक संभाजीनगर महामार्गावर वळविण्यात आल्यापासून या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. काही दिवसांपासून NavaRashtraच्या माध्यमातून नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गाची झालेली चाळण प्रवाशांचा संताप दाखविला होता. त्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी या मार्गाच्या दुरावस्थेबाबत आवाज उठवल्यानंतर आता प्रशासन जागे झाले असून छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या डागडुजीला सुरुवात करण्यात आली आहे. आज शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील या कामाची पाहणी केली आहे.
मे महिन्यामध्ये जसा उन्हाळा असतो, या वर्षी आपल्याला अचानक अतिवृष्टी झालेली पाहायला मिळाली आणि त्या अतिवृष्टीचा शेतकरी वर्गापासून तर अगदी सर्वसामान्य वर्गापर्यंत फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्याचप्रकारे महत्त्वाचा विषय म्हणजे काही राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग देखील फार प्रचंड दुरावस्था झालेली पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं मे महिन्यापासून आपण जर पाहिलं तर नगरपासून छत्रपती संभाजीनगरला जाणारा जो काही महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये शनिशिंगणापूरला जाणारा भाविक असेल, देवगडसारखं देवस्थान असेल, या ठिकाणी जाणारा भाविक असेल आणि जे विमानतळावरती नगर बसणं, नगर जिल्ह्यातनं छत्रपती संभाजीनगरपर्यंत जातात, यांना फार मोठ्या समस्या त्या मे महिन्यापासून तर अगदी आता ऑक्टोबर महिन्यापर्यंत भेडसावत आहे. आणि त्याच्याकरता काही दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जेव्हा शिर्डीला अमित शहा साहेबांचा दौरा होता तेव्हा आले, तेव्हा आम्ही पालकमंत्री महोदयांशीही बोललो, अजितदादांशीही बोललो आणि त्यांनी ताबडतोब या विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना जी काही निधीची अडचण होती त्या बाबतीमधल्या निधीची अडचण देखील अजितदादांनी सोडवली. आणि आज पॅचिंगचं काम हे म्हणजे नगरपासून तर घोडेगावपर्यंत या आता पहिल्या टप्प्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि याच्यावरती एक लेअर देखील मारण्याचं काम सुरू होणार आहे. फक्त थोडा पावसाचं पुन्हा आज 15 तारखेपासून सांगितलं की पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे या सगळ्या विषयांवरती आता कुठेतरी काम होताना पाहायला मिळतंय. नागरिकांची जी काही गैरसोय होती, अडचण होती, फार मोठ्या प्रचंड अपघात देखील आपल्याला झालेले पाहायला मिळाले, तर याच्यावरती आता कुठेतरी मार्ग निघताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर लवकरच पावसाळा उघडल्यानंतर या नगरपासून संभाजीनगरपर्यंत म्हणजे आपल्या जिल्हा हद्दीपर्यंत जो रस्ता खराब झालेला आहे, तर हा याच्यावरती एक लेअर मारण्याचे देखील काम आपल्याला लवकर सुरू झालेलं पाहायला मिळणार आहे. पण आज कुठेतरी एक दिलासा, नागरिकांना दिलासा मिळणार आहे, वाहतूकदारांना दिलासा मिळणार आहे. आमचा शेतकरी बांधवाचा जो माल येत जात असेल रस्त्याने घोडेगावच्या मार्केटपर्यंत असेल किंवा जो काही प्रवासी असेल, सर्वसामान्य वर्ग याच्यातून एसटीतून प्रवास करतो, खाजगी गाड्यातनं प्रवास करतो, तर त्यांना आता कुठेतरी सुखकर मार्ग आपल्याला कमीत कमी पॅचिंगच्या रूपाने तरी आपल्याला हा लवकरच आपल्याला याच्यातून पाहायला मिळणार आहे.